आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित झालेले सगळ्यांचीच नावं घेत नाही, पण सगळेच प्रमुख नेते. म्हणजे काय होणार आहे, एक नाव घेतलं तर एखादं चुकणार आहे, एक चुकलं की दुसरा म्हणणार माझं नाव घेताना विसरला. आणि त्याच्यामुळं कसं असतं, सामुदायिक नेतृत्व करताना थोडीशी अडचण असते. त्यामुळं या प्रेसला किंवा ह्या नियोजनाच्या बैठकीला उपस्थित झालेले वंचित आघाडी,
नाव घेऊ नका.
आठवले गट, RPI Gavai गट, RPI Nikhalje गट, RPI Kawade गट, BSP, राष्ट्रीय समाज पक्ष, मुस्लिम मावळा छत्रपतींचा, जनक्रांती दल, जनता क्रांती दल, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, DPI, OBC संघटना, ऑल इंडिया मुस्लिम ऑर्गनायझेशन, लेक लाडकी अभियान आणि रिव्होल्युशन सेना अशा सर्व पक्षाच्या प्रमुखांची आज इथं उपस्थिती झालेली आहे. आणि हे आंदोलन ह्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आहे बरं का. जरी या खुर्चीवर मी बसलो असलो तरी ह्याचं नेतृत्व हे इथं आलेल्या प्रत्येक जणाच्या नेतृत्वाखाली होणार आहे. कारण आता हे सामुदायिक नेतृत्वानं आम्ही आता सुरुवात केलेली आहे. आम्ही विघटित राहिल्यामुळं आज गवई साहेबांपर्यंत बूट जाण्याचा प्रयत्न झालेला आहे, पण आमच्या विघटित राहण्यामुळं कदाचित आमच्या वस्तीवर काय म्हणतात पेट्रोल बॉम्ब येण्याची वेळ आलेली आहे. आम्हाला समता, बंधुत्व, न्याय अभिप्रेत आहे. बाबासाहेबांना हा देश अखंडतेचा अभिप्रेत आहे. या देशानं सर्व जाती धर्माच्या माणसाला एकत्र ठेवत असताना या मातीनं अनेक धर्मांना जन्म दिलेले आहे. निव्वळ सनातनी धर्माला या मातीने जन्म दिलाच नाही तर भगवान बुद्धाचाही जन्म या मातीचा आहे, मोहम्मद पैगंबराचा जन्म इथंच आहे, वरवर महावीरांचा जन्म इथलाच आहे. आणि सगळे धर्म ज्या ज्या धर्मानं अहिंसा परधर्म सांगितला त्या त्या प्रत्येक विचारानं इथे जन्म घेतलेला आहे. त्यामुळे हे सगळे जे कवटून हा आमचा देश, हा आमचा देश नाही, हा देश त्यांचा आहे ज्यांना समता आणि बंधुत्व अभिप्रेत आहे. हा देश त्यांचा आहे ज्यांना या देशामध्ये संविधान अभिप्रेत आहे. हा देश त्यांचा आहे ज्यांनी या देशामध्ये अहिंसा त्यागत, अहिंसा जवळ करत हिंसेला त्यागण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या सगळ्यांचा देश आहे आणि म्हणून हा देश सगळ्या आपल्यांचा आहे. म्हणून बाबासाहेबांनी ह्या देशाला संविधान देत असताना कुठल्या देवाला संविधान त्यांनी आम्ही समर्पित केलं नाही, तर इथल्या आम्ही ह्या भारताचे लोक म्हणजे इथल्या लोकांना ते समर्पित केलंय. नाही तर त्यांना लिहिता आलं असताना अमक्या देवाचं नाव घेतलं असतं, तमक्या देवाचं नाव घेतलं असतं. अरे छत्रपती शिवरायांना सुद्धा हे समता अभिप्रेत आहे. पण छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये या महाराष्ट्रात जर हे असं घडणार असेल तर येण्याचं भविष्य आपलं प्रचंड वाईट आहे.
जर आपण असेच विखुरले राहिलो तर जगणं अशक्य आहे. प्रत्येकाला बाबासाहेबांनी स्वतःच्या विचार करण्याचा अधिकार दिलेला आहे, तो त्यांनी स्वीकारलेला आहे आणि प्रत्येकाला स्वतःचे फंडामेंटल राईट दिलेले आहेत. बोलण्याचा अधिकार दिलेला आहे, लिहिण्याचा अधिकार दिलेला आहे, मत मांडण्याचा अधिकार दिला आहे. याचा अर्थ विचारापासून लांब जाण्याचा नाही. आमच्या सगळ्यांच्या गळ्यातलं मंगळसूत्र आहे, त्या मंगळसूत्रावरती जो पेंडल आहे त्याच्या बाबासाहेबांचाच फोटो आहे. म्हणून आपण सगळ्यांना सन्मानानंतर लोक आपण सगळीच सांगतो, काय इथे येऊन सांगतो सगळीजण, खातो तो घास आणि घेतो तो श्वास फक्त बाबासाहेब तुमच्यामुळं. मग आपला श्वास आपण बंद करायचा का? आपला घास आपण बंद करायचा का? आणि जर तो बंद करायचा नसेल तर इथं आलेल्या प्रत्येक संघटनेच्या नेत्याला माझं आजच्या तारखेला जाहीर आव्हान आहे, आपला घास सुरक्षित ठेवायचा असेल, आपला श्वास सुरक्षित ठेवायचा असेल आणि आम्हाला इथं बाबासाहेबांनी संविधान सुरक्षित ठेवून हा देश माझा आहे म्हणून जर याला सुरक्षित करायचं असेल तर मग मात्र आपल्याला सर प्रत्येकाला उद्याच्या आंदोलनामध्ये झोकून द्यावं लागेल. बूट पडला चीफ जस्टिसवर, पण चीफ जस्टिसवर तो बूट गेला नाही, हा संविधानावर गेला आणि तो थेट बाबासाहेबांच्या दिशेने गेला आहे, ज्याच्यासाठी बाबासाहेबांनी संघर्ष केला आहे, ज्याच्यासाठी बाबासाहेबांनी रक्ताचं पाणी केलंय आणि शेवटचा श्वास घेताना सुद्धा बाबासाहेबांनी क्रांती केलेली आहे, म्हणून तो बूट त्यांच्यापर्यंत पोचलेला आहे. बाबासाहेबांवर पोचलेला बूट तुम्हाला जर मान्य असेल तर आपण शांतपणे जगूया. आपली दुकानं नीट चाललेली आहे, दुकानात काय अडचण नाही, बरं का भाऊ, आपल्याला काय अडचण नाही. तेव्हा आपण सगळ्यांनी उद्याच्या येणाऱ्या भविष्याचा विचार, उद्याच्या येणाऱ्या पिढीचा विचार आणि अखंड भारताचे बाबासाहेबांच्या विचाराचा विचार करावा लागेल. ते करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. आम्हाला कुणाशी वाद घालायचा नाही, आम्हाला कुठल्या धर्मावर टीका टिप्पणी करायची नाही. प्रत्येकाला आपल्या धर्माप्रमाणे पूजा अर्चा करण्याचं स्वातंत्र्य संविधानाने दिलेलं आहे. संविधान म्हणलं का तू ह्या धर्माची पूजा करू नको, संविधान म्हणलं का त्या धर्माची करू नको, पण जर उद्या हा पोचलेला बूट जर थांबवण्यात आपण सक्षम ठरलो तर मग आपल्याला ताकदीनं सांगतील हीच पूजा करा, ही तुम्हाला करायची नाही. परवडेल का आपल्याला? परवडणार नाही. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना कॉल दिलेला आहे, तुम्हाला इथं एकत्र बोलवलेलं आहे. मला माहिती आहे शॉर्ट पिरियडमध्ये काय काय करता येतं आणि काय करता येत नाही, पण अटॅक आल्यावर शॉर्ट पिरियडमध्ये सुद्धा डॉक्टर पेशंटला वाचवतो. तो असा म्हणतो का जरा पुस्तक वाचायला एक 15 दिवस द्या, 8 दिवस द्या, मग मी हिच्यावर ऑपरेशन करीन, अजिबात नाही म्हणत. आलेल्या अनुभवानं तुम्ही उद्या लढायला रस्त्यात उतरलात की उद्याचं युद्ध हे तुम्ही जिंकणार ह्या मला शाश्वत आहे, कारण तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर काम केलेलं आहे. इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता मी त्याच्या हाताखाली असेल किंवा तो माझ्या हाताखाली असेल, पण एकाच ग्राउंडवर आपण काम केलेलं आहे. ग्राउंड एक आहे, अनुभव एक आहे, लढण्याची ताकद एकामेकाला एकामेकाची चांगली माहिती आहे. आता आपण इकडे तिकडे जरी गेलो तरी शस्त्र धार लावले ते इथंच लावलेलं आहे. त्यामुळे शस्त्र कसं चालवायचं इथं बसलेल्या प्रत्येक नेत्याला कमाने माहिती आहे, कारण एकाच ग्राउंडवर आपण लढलोय. त्यामुळे मला तुमच्यावर विश्वास आहे. विखुरलेले सैन्य एकत्र करायचं आणि माझा स्वराज्य पुन्हा मिळवायचं ही शपथ घेऊन तुम्हाला सगळ्यांना एकत्र बोलवलेलं आहे. तुम्ही एकत्र आलात, खऱ्या अर्थानं मला आनंद झाला की एवढ्या दिवसानंतर सुद्धा हाक मारल्यावर आपण एकत्र आहोत. म्हणून मी सातत्यानं सांगतो, आम्ही कावळे आहोत. विखरून जरी वेगवेगळे राहिलो तरी एका कावळ्यावर प्रसंग आला की सगळे कावळे एकत्र येतात आणि आपला अधिकार मिळवतात. तसे आम्ही आता एक आलेलो आहोत. उद्याच्या सोमवारी आता तुम्हाला इथं बसलेल्या पत्रकारांना सुद्धा आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे. आज कोणवार आहे?
शुक्रवार.
नाही, गुरुवार. गुरुवार आज आहे, संपला दिवस. शुक्रवार, शनिवार, रविवार, 3च दिवसामध्ये भूतो ना भविष्यतो आंदोलन होणार आहे. मग ते आंदोलन ओबीसीच्या सुरक्षितेचं असेल, ते आंदोलन इथं असलेल्या एससीच्या सुरक्षितेचं असेल, हे आंदोलन इथल्या अल्पसंख्याकांच्या सुरक्षितेचं असेल, हे आंदोलन एसटीच्या सुरक्षितेचं असेल, एससीच्या सुरक्षितेचं असेल, प्रत्येकाला बाबासाहेबांनी ज्याला ज्याला या देशाचं मालक बनवलेलं आहे त्या प्रत्येकाला प्रोटेक्ट करणारं उद्याचं आंदोलन राहणार आहे. आणि हे आंदोलन तुम्ही आम्ही सगळ्यांनी ताकदीनं कराल असा आत्मविश्वास मी ठेवलेला आहे. त्यामुळे 40 वर्षे मी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून, किंवा 40 वर्षे तुम्ही मला नेता मानलाय का नाही मानला? हां, मग त्या 40 वर्षे तुम्ही माझं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. मी इतकं भाग्यशाली, मी आत्ता सांगितलं, माझ्या एवढं नेतृत्व कोणीच केलं नाही 40 वर्षात. बाबा तुम्ही काढा इतिहास काढा, 10, 15, 20 वर्षाचाच नेता गाव पडतो, पण 40 वर्ष सुद्धा तुम्ही तेवढ्याच ताकदीनं माझ्यावर प्रेम करताय. आणि म्हणून तुम्हाला हाक मारलेली आहे या भूमीला सुरक्षित करण्याची, तुम्हाला हाक मारलेली आहे संविधानाला सुरक्षित करण्यासाठी, तुम्हाला हाक मारलेली आहे आपल्या अधिकाराचं होत असलेलं पायमलन थांबवण्यासाठी आणि उद्याच्या युद्धामध्ये अखंड भारत एकत्र ठेवण्यासाठी. वाटेल ते मोजावं, वाटेल ते मोजावं लागलं तरी चालेल, रक्ताचा एक एक थेंब आपला खाली पडला तरी चालेल, पण अखंड भारत ठेवण्यासाठी मग तो सर्व धर्माचा, सर्व धर्मातल्या माणसांचा, मग कुणीही असेल, प्रत्येकाचा हा देश राहील. यासाठी ती आपली लढाई आपण सगळ्यांनी करायची आहे आणि ती लढाई करण्यासाठी आपण सगळे सज्ज होऊया आणि तुम्ही व्हाल अशी तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि आजच्या पत्रकार परिषदेमध्ये उद्याचा सोमवार हे सातारकरांनी डोगड्या डोळ्यानं पाहावा.
आणि आमच्या निर्दय छातीनं पाहावा अशीच भूमिका आपण बजावूया आणि ही लढाई पूर्णत्वाकडे नेण्यासाठीची आजची भूमिका आपण इथं आता स्पष्ट केलेली आहे. आलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आपलं मनोगत 2-2 मिनिटं सांगायचं असेल तर त्यांनी सांगावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि
बापू, हे आंदोलन
मातीनं क्रांती दिली, त्यामुळे साताऱ्यात जे पिकतं ते.
बापू, घटनेच्या ढाच्यावर हल्ला झाला असं तुम्ही म्हणताय, एकत्र यायला हाक मारायला.
उशीर वाटतो, पण देर से आने वाले दुरुस्त आते हैं और जल्दी आने वाले खड्डे में गिर जाते हैं, इसलिए हम दुरुस्त आने के लिए थोड़ा वक्त ले लिया है.
बापू, हे आंदोलन
आंदोलनानंतर आमची मागणी एवढीच राहणार आहे की आम्हाला या भारताचं संविधान सुरक्षित ठेवणारा सरकार हवा आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या लोकांना हक्कानं आणि अधिकारानं सांगणार आहे, ह्या सगळ्या प्रक्रिया घडतात याला जबाबदार आहे नोट पे वोट. जर आपण बाबासाहेबांची अवलाद आहोत, बाबासाहेबांचा श्वास आहे आणि बाबासाहेबांचा बाप आहे, तर आज शपथ घेऊया, यापुढं एकाही मताची किंमत कधीच करणार नाही आणि पैसे घेऊन कोणाला मत देणार नाही आणि पाकिट घेऊन जाण्यासाठी इथला नेता कधीच पुढे जाणार नाही, अशी बाबासाहेबांच्या फोटोसमोर शपथ घेऊया आणि एका नव्या क्रांतीला जन्म देऊन बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करूया.
मोदीचं सरकार आलेलं आहे, भाजप सरकार आलेलं आहे, हे अशा संविधान विरोधी गोष्टीला खतपाणी घालत आहे. आणि हे कालचा प्रकार सुद्धा जो जो राकेश किशोर वरडतोय की सनातन धर्माची वरती दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, याचा अर्थ तो सनातन धर्माचा पुरस्कार करतोय. आणि सनातन धर्माला जर कुणी जगवत असेल तर भाजपवाले जगवत आहे. आणि त्यामुळं भाजपच्याच मोदी मोदी आणि शाह यांचं सुद्धा षडयंत्र असू शकतंय, कारण त्याला त्याला त्याच दिवशी अटक व्हायला पाहिजे. आणि की एखाद्या नेत्यानं आंदोलन केलं तर आता दिल्लीच्या एका आमदाराला अटक केलं, काश्मीरमध्ये एका आमदाराला लगेच अटक केलं, नागरिक सुविधांच्या नागरिक नवीन कायद्याला त्याच्यामध्ये आत टाकलं. आणि तो माणूस संविधानावरती सुद्धा कायद्यात तशी तरतूद आहे की संविधानावरती हल्ला करणाऱ्यावरती किंवा त्या न्यायमूर्तीवरती तात्काळ त्याला गुन्ह्यामध्ये अटक करावी आणि 6 महिने जामीन मिळवणे अशी तरतूद असताना सुद्धा त्याच्यावरती कुठलीही कारवाई पोलिसांनी केलेली नाही. आता चीफ जस्टिसने स्वतः जाऊन ते म्हणू शकत नाही की माझी केस घ्या म्हणून. खरं तर तिथले जी व्यवस्था आहे, प्रशासकीय जे संरक्षक आहेत त्यांनी ती केस दाखल करायला पाहिजे.
जेट सुरक्षेच्या अधिकाऱ्यांनी हा गुन्हा दाखल करायला पाहिजे.
जे जे स्वतः म्हणू शकणार नाहीत, ज्यांचा ते पॉवर आहे त्या काल घटनेच्या 129व्या कलमानुसार हे तरतूद आहे. आणि मग ह्याची ती तो जो कोण तिथला प्रशासक आहे, तिथले जे काय दालन प्रमुख आहेत त्यांनी दाखल करायला पाहिजे. ज्यावेळेस इथं आम्ही एखादा मोर्चा काढतो आणि कुणीच फिर्यादी गावत नाही त्यावेळेस पोलीस फिर्यादी होतो.
सुमोटो असतो सगळं.
या प्रकरणात
आणि मग या प्रकरणात तिथला SP असेल, तिथला जो आता तिथला SP फिर्याद व्हायला पाहिजे.
ही तुमची मागणी राहणार आहे का?
दुसरी गोष्ट, हा? ही तर काल परवा आंदोलन केलं या कलेक्टर ऑफिस समोर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा संबंधितावरती.
ही ही मागणी हे मागणी झाली नाही.
संविधान ऐका, सरन्यायाधीशावरती हल्ला म्हणजे संविधानावर हल्ला आहे.
आमची मागणी काय?
बरोबर.
आणि जो जो संविधानावर हल्ला करतो तो देशद्रोही आहे, हे सुद्धा संविधानात तरतूद आहे.
आमच्या मागण्या त्या दोनच असणार त्या चीफ जस्टिसवर केलेला की वेगळा गुन्हा दाखल व्हावा आणि त्यानंतर तो जो कोणी तो आणखी निर्लज्ज म्हणतोय की आम्ही मला कुठल्याही प्रकारची शरम वाटत नाही, त्याच्यावरती सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे.
आणि कमेंट्स येतात ना ह्याच्यात व्हॉट्सअपवर, त्यांच्यावर गुन्हे दाखल.
ज्या ज्या नालायकाने दिल्लीमध्ये संविधान जाळलं त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाय आणि ह्यो संविधानावरती बूट फेकतोय, त्याच्यावर गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे.
की आम्ही प्रेसवर आली.
आणि
भाजप मोदी शहाचं सरकार पुरस्कृत जातीय दंगली घडवण्यासाठी हे सगळं केलं जातंय. आत्ताच्या काळामध्ये आंबेडकर अनुयायी सगळे एकत्र आलेले आहेत, आंदोलनाची दिशा ठरलेली आहे. भविष्यामध्ये भाजप हटावून संविधान बचाव म्हणून आम्हाला भूमिका घ्यावी लागणार आहे. त्यासाठी सगळे आंबेडकर अनुयायी जिल्ह्याचं 40 वर्ष नेतृत्व करणारे अशोक बापू गायकवाडच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण एक झालेलो आहोत, त्यात काडी मात्र शंका नाही. मध्ये आरपीआय सहभागी आहे याचा अर्थ असा नाही आरपीआय सरकारमध्ये सरकार जमा नाही. आरपीआयचं रक्त हे रिर रक्त हे रक्त आहे, सरकारमध्ये जमा आहे, सरकारमध्ये आहे, सरकारमध्ये जमा करून घेतलेलं नाही आरपीआयला. हा स्वाभिमानी पक्ष आहे, कधीही उद्रेक होतो आणि फिनिक्स पक्षाप्रमाणे बाहेर पडतो. ती भूमिका, ती वेळ आता आली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
नेत्यांचा जो मोर्चा निघत आहे त्या मोर्चाला छत्रपती शिवाजी महाराजांना हार घातला जाईल. प्रमुख लोक येऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात होईल. तो वरच्या रोडनं तसाच मोती चौकात जाईल आणि मोती चौकातून आपल्या खालच्या रोडनं येऊन कलेक्टर ऑफिसला मोर्चा येईल. प्रमुख जे काही जिल्ह्यात प्रमुख नेते जे आहेत, प्रमुख नेते मंडळी जे आहेत ते प्रमुख नेते मोर्चाला संबोधित करतील. त्यानंतर त्या मोर्चामध्ये मोर्चा साधारणपणे 11ला सुरुवात होईल. म्हणजे 11ला सर्वांनी एकत्र यायचं आहे आणि 11ला मोर्चाचा सुरुवात झाल्यानंतर मोर्चा 2, 2:30, 3पर्यंत आपण काय प्रशासनाला जास्त भेटीत जाणार नाही, काय नाही. या मोर्चामध्ये मागण्या असणार आहेत त्या की त्या राकेश जो किशोर आहे त्याच्यावरती देशद्रोहांतर्गत गुन्हा दाखल करावा.
त्याचं नाव राकेश किशोर नाही, राकेश किशोर तिवारी आहे. प्रसार माध्यमांनी जाणून बुजून ते हे केलेलं आहे की राकेश किशोर हा शॉर्ट कसं होतंय ज्या ज्या वेळी ऐका.
तर राकेश तो जो आहे तो निर्लज्ज आणखीन स्वतः सातत्यानं म्हणत आहे की आम्हाला त्याच्यावरती हे नाही, काही मला कुठल्याही प्रकारची त्याच्यावरती लाज शरम वाटत नाही, मी कुणाची माफी मागणार नाही. आम्हाला म्हणायचं आहे काय की आम्हाला माफी मागायचीच नाही आणि त्यांनी माफी मागितली तरी त्याला आंबेडकरीवादी क्षमा करणार नाही तर, आणि त्याच्यावरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. त्यानंतर 129 कलमाप्रमाणे पोलिसांनी फिर्यादी होऊन त्याच्यावरती दुसऱ्या बी ठिकाणी त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हावा. त्या कलमाला साधारणपणे 6 महिने कुठल्याही प्रकारचं जामीन नाही. या दोन मागण्या तर असणारच आहेत. आमच्या घोषणा म्हणजे आंबेडकरीवादी होऊ, आम्ही कुणाला टार्गेट करत नाही, परंतु जे अप्रत्यक्षरित्या त्यांना पाठिंबा करतात त्या सनातन धर्मावाल्यांना, त्यांच्या विरोधामध्ये काही लोक घोषणा देतील, परंतु त्या घोषणामध्ये कुठल्याही एका नेत्याला टार्गेट केलं जाणार नाही, कुठल्याही एका पक्षाला टार्गेट केलं जाणार नाही. आणि आमच्यातलं जे म्हणताय कुणाची कुणाची युती आहे, परंतु आमची युती ही बाबासाहेबांची युती आहे. त्यामुळं आम्ही सर्वजण एकत्र होऊन आम्ही सगळेजण एकत्र येऊन मोर्चा उद्याचा सक्सेस करणार आहे आणि त्यामुळं येणारा जो मोर्चा आहे त्यात पत्रकार बांधवांनी, आमची इच्छा आहे की पत्रकार बांधवांनी या देशामध्ये जर चालत असेल तर 3% लोकांनी या देश काबीज केलेला आहे. 97% लोकांना संविधानाची आवश्यकता आहे. नाहीतर बापू मगाशी म्हटले तसं कुणालाही कुठल्याही पूजा बिजा करायच्या बंद्या येते काही होईल. त्यामुळं पत्रकार बांधवांनी सुद्धा आपलं स्वतःचं कर्तव्य म्हणून आमची हाक जनतेपर्यंत पोचवावी. भले आता आम्ही जसं सर्वजण कुठल्याही स्वार्थासाठी एकत्र स्वार्थ मनात न ठेवता फक्त सगळे गट तट विचार ठेवून फक्त बाबासाहेब म्हणून एकत्र आलोय, तसं पत्रकार बांधवांनी संविधान म्हणून आमच्या भावना लोकांपर्यंत पोहोचवावे. लोक उत्स्फूर्तपणे येणार आहेत या मोर्चाला. बापू म्हणतात तसं भूतून भविष्य होईल, कारण लोकांच्या मनामध्ये चीड असते आणि हा मोर्चा जो होईल त्यानंतर मोर्चाला काय लोकांच्या माध्यमातून पाण्याची वगैरे पिण्याची व्यवस्था आम्ही तिथे उपलब्ध करणारच आहे. बाकी बाकी
तर सातत्यानं सरकारच्या विरोधात आम्ही या भूमिका मांडत असतो आणि जे काय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर आहे याबाबत आम्ही सातत्यानं मीडियाच्या माध्यमातून सांगत असतो. गेले 12-13 वर्ष झालं मोदी सरकारच्या काळामध्ये सगळी लोक अस्वस्थ आहेत, ही मीडियाच्या माध्यमातून आम्ही मांडत असतो. मात्र काल जो आमच्या गवई साहेबांच्यावर जो हल्ला झालेला आहे त्याचा प्रथम या ठिकाणी मी निषेध करतो आणि या मोर्चामध्ये सर्व आम्ही आमच्या फॅमिली घरातील सर्व माणसं आम्ही एकत्र येऊन हा मोर्चा यशस्वी करू किंवा सातारा जाम करू आणि इथल्या व्यवस्थेला किंवा इथंसुद्धा गुन्हा दाखल करता येतो, इथंसुद्धा आम्ही गुन्हा दाखल करू शकतो. त्या जो मनुवादी कोण आहे त्यानं जी चप्पल भिरकावली त्याच्यावर गुन्हा दाखल करू शकतो. त्या मागणीसाठी आम्ही कालही कलेक्टरना भेटलेलो आहोत आणि कलेक्टरच्या माध्यमातून SPला सांगून उद्या शहरला सुद्धा गुन्हा दाखल करता येतो, कारण का कुठेही गुन्हा दाखल होऊ शकतो. असं काय नाही की फिर्याद या ठिकाणी जिथं घटना घडली तिथं द्यावी, पण या ठिकाणी सुद्धा आम्ही आमच्या मागणीवर ठाम आहोत. उद्याच्या मोर्चामध्ये आम्ही सर्व पक्ष आणि सर्व संघटना एकत्र येऊन सरकारला जाब विचारू आणि जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झालेला आहे त्याबाबत आम्ही निश्चितपणानं उद्याच्या भविष्याचा मोर्चा निघणार आहे, तो सर्व यशस्वी मोर्चा होणारच आहे. त्यामुळे आम्ही सर्व नेते मंडळी आज या ठिकाणी जमा होऊन उद्याचा मोर्चा यशस्वी करू. सर्वांना आम्ही आवाहन करू की सगळ्यांनी आपापल्या कार्यकर्त्यांना मोर्चामध्ये सामील करूया.
घसरून देऊ नका.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज सातारा जिल्ह्यातील आंबेडकरवादी, संविधानवादी, मानवतावादी आणि जे जे इथल्या वर्णव्यवस्थेमुळे, धर्मव्यवस्थेमुळे ज्यांचे हाल होत आहे, त्यांना प्रचंड अस्वस्थतेमध्ये जगावं लागत आहे, अशा सर्व समाज घटकांना एकत्रित करून आम्ही सातारा जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडी असेल, RPI Athawale गट असेल, RPI Gavai गट असेल, RPI Nikalje गट असेल, RPI Kawade गट असेल, BSP राष्ट्रीय समाज पक्ष, मी मुस्लिम मावळा छत्रपतीचा च्या एकत्रितपणामुळे आम्ही या सातारा जिल्ह्यामध्ये संविधान संघर्ष मोर्चा या बॅनरखाली आम्ही सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. या संविधान संघर्ष मोर्चाचं जी काही संकल्पना आहे ती संकल्पना आमच्या सर्वांचे नेते आदरणीय अशोक बापू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज काल बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये आम्ही दिनांक 13 रोजी सोमवारी आम्ही सातारा शहरामध्ये भव्य दिव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये सातारा जिल्ह्यातील संविधानवादी, त्याचबरोबर आज इथला जो अस्वस्थ असणारा OBC असेल, अस्वस्थ असणारा मुस्लिम असेल, अस्वस्थ असणारा भटका असेल आणि अस्वस्थ तर इथला SC आहेच, या सर्व लोकांना आम्ही या ठिकाणी जाहीर आवाहन करतोय की भारताच्या सरन्यायाधीशावर झालेला हल्ला हा हल्ला हा सर्वसामान्य नागरिकांवर हल्ला आहे, हा भारताच्या लोकशाहीवर हल्ला आहे. आणि भारताची लोकशाही जर आपल्याला मजबूत ठेवायची असेल आणि खऱ्या अर्थानं इथली जर लढाई मनुस्मृती विरुद्ध संविधान असेल आणि आपण संविधानाच्या बाजूने असू तर आपल्याला मनुस्मृती गाडण्यासाठी आपल्याला संविधानाच्या बाजूनं सोमवारी 13 तारखेला लाखोच्या संख्येनं या सातारा शहरामध्ये यायचं आहे. मोर्चाचा जो मार्ग आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरुवात होईल. यामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
काही सर्व पक्ष
हल्ला झालेला आहे, त्या हल्ल्याचा
आवाज आवाज थोडंसं.
जो मी अझरभाई मनेर, मी मुस्लिम युवा छत्रपती संघटनेचा कार्यकर्ता. जो गवई साहेबांवर जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो आणि सर्वजण इथं मिळून 13 तारखेला जो मोर्चा करणार त्या मोर्चात आम्ही जादा संख्येने उपस्थित मोर्चा करण्याचा प्रयत्न करू.
समाजाला काय
सांगणार आहे की संविधान हल्ला झालेला हल्ला पुन्हा होऊ शकतो आणि समाजाने जागृत होऊन जादा ह्याच्यानं उपस्थिती दाखवावी.
माध्यमातून सातारा जिल्ह्यातील सर्व बांधवांना एवढंच आवाहन करेन की निकलो बाहर मकानो से, जंग लढो हैवानो से. कारण हे लोक 2014 पासून अक्षरशः हैवान झालेले आहेत. यांना या देशातल्या नारीशी काय देणे घेणं नाही, इतर कुठल्याही समुदायाशी कुठल्याही प्रकारचं या लोकांना देणे घेणं नाही आहे. फक्त OBC, OBC विरोधात मराठा, मराठ्यांच्या विरोधात SC, SCच्या विरोधात NT या पद्धतीचे यांनी व्यूहरचना करून इथल्या सर्वसामान्य लोकांना वेठीस धरून यांच्या माध्यमातून जो काय हा प्रकार चालू झालेला आहे याचं एक छोटंसं उदाहरण म्हणजे राकेश तिवारी नावाचा. आता तिवारी आडनाव हे कुणाच्यात येतं हे मला सांगण्याची आवश्यकता नाही आहे, परंतु त्या तिवारीने प्री प्लॅन हा हल्ला केलेला आहे. आणि हा हल्ला काय फक्त गवई साहेबांच्या याच्यावरती नाही, त्यांच्याकडला जे बसणारे अजून 4 जे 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 आहेत यांच्यावर देखील तो हल्ला झालेला आहे. तर आम्ही तुमच्या माध्यमातून सर्व यांना आवाहन करू की बाबा हा हल्ला जो झालेला आहे हा हल्ला गंभीर हल्ला आहे, हा संविधानावरील हल्ला आहे, हा सर्वसामान्यावरील हल्ला आहे.
तरी आम्ही तुम्हाला विनंती करू की बा तुमच्या माध्यमातून तुम्ही देखील मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य करावं आणि सातारच्या या जनतेला देखील आम्ही आवाहन करू की सर्वजण बाहेर बाहेर निघा. जय भीम.
सर्व पत्रकारांचे, सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं, संविधान सन्मान मोर्चाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आमच्या सगळ्यांचे व्यक्तिशः आभार मानतो आणि आजची पत्रकार परिषद संपली या ठिकाणी असं जाहीर करतो.
ओके.